नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 31 जुलै 2025. हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. मुंबईला आवक हळदी आलेली आहे लोकल हळदीला 111 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे लोकल हळदीला 110 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. नंबर 1 हळदीला दर मिळालेला आहे 59 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी दर मिळालेला आहे 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपयाचा मिळाला, तर जास्तीचा दर मिळाला 11,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1910 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 144 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,155 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,110 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर 9,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 9,800 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.